Welcome to my new blog. तर आताच उत्सव झाला, गॅदरिंग पण झाली. तर आता आम्ही बनवतो कांदा भजी. तर बघा इकडं आता पहिलेच आम्ही शकता मसाला दूध बनवतो मी. दूध होता तर दूध घेतलाय, शेगडू ठेवलाय आणि चिट्टू पाहू शकता जीत वाघमारे. बघा साखर घेतलंय. अरे उकलू दे. बघा साखर पण टाकलंय त्याच्यात. आता मसाला इकडे हा मसाला आहे आणि हळद आहे. तर कुठला दूध बनल पाहूया, मसाला दूध की हळद दूध. बघा रात्रीचे 3 वाजायला आलेत आणि आम्ही काहीतरी बनवतो. हे बघा कोणच नाही, ते सगळी जण गेलीत. आता ही डीजे विजे घेऊन जातील. खुर्च्या बिरच्या आतमध्ये घेतल्यात. तर थोड्या वेळात कांदा भजी पण आम्ही बनवू, तर दाखवतो तुम्हाला. काय ते बघा कांदा कापायला पण घेतलाय स्वरूपनी. मी दुधाला पण उकलाल तर सांडला असता थोडक्यासाठी. पेरू आणलाय खायला.
घ्या चला, किती जण आहे?
नाही तो बेसन आणलं
एवढी जण आहेत आम्ही.
पहिले बोललो असतो घरी दोन
सगळ्यांना कप आहेत, कपात दूध पिऊ. हल्दीवरचा साखर टाकलीस काय? गाईज 8 जण आहोत आम्ही, म्हणून 8 कप भरते आता चिट्टू. 8 जणांना बघा कांदे पण कापायला घेतले तिकडं. आणि यो मगतपासून या फोनवर आहे, गेमा खेळतोय. आणि आमचा मंजित पाटील गावांचा दुसरा ब्लॉगर म्हणजेच युट्यूबर, म्हणजे चॅनलचं नाव काय आहे?
मोंदा पाटील.
मोहनजा पाटील चॅनलचं नाव आहे. तर यूट्यूबला जा आणि त्याचे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भावाला जास्तीत जास्त कमेंट करा. हे बघा कप भरलेत प्रत्येक जणाला हल्दीवरचा दूध.
बंटी आला, बंटी एवढेच एक कप.
पीठ बीट कालून झालं इथे.
थांब कापताय मग तू बोलास बस बोल.
अजून कांदे कापायला घेतलेत स्वरूप आणि प्रीतनी.
ते थोडी ये चिटू तेवढीशीच आहेत कांदा.
आणि इथं मिश्रण पण झालंय बघा टोपात.
ये कमी कर, कमी कर.
तेल पण ठेवलंय तापत. आणि बघा इकडे बघा गाय
अल्प्रा अल्प्रा
कापण्याची स्टाईल बघा,
हा बघा कशा पद्धतीने कांदा कापतोय फास्ट
तो टाक.
बघू पहिले कसा लागतो.
फास्ट. तर एवढा कांदा तू कुठने शिकलास कापायला फास्ट फास्ट?
हा तो घे, तो कर पहिला गाणं टाक.
काय सांगू तुला, घरी रोज घराची कामं करायला लागतात.
काय
असं काय बघा कशा पद्धतीने कांदा कापतोय फास्ट. आणि इकडे मिश्रण तयार आहे, कालवतय कांदा.
टॉक्सिक ना तो कशासाठी वापरू शकतोस ते सांग. अँटीटॉक्सिन काय त्यांचा मला समजलं नाही.
आणि इकडे तेल ठेवलाय तापत.
कोण शब्द सांग कशा.
पहिला घाणा काढलाय भज्जीचा,
दुसरा रे दुसरा.
खारट झाले भज्जी बोलतात. तर अजून तेवढा भज्जी तळायची आहेत. तर बघूया किती भज्या होतात. आता कोण खायचं नाही भज्या.
बालीला 35
आणि गाईच पाहू शकता, सगळेजण एक एक भज्जी उचलतंय आणि खातंय बघा. आणि यो काय मगतपासने भज्जी काय चाकले नाही, भज्या तलाचं काम दिलंय त्याला. मंजित पाटील पाहू शकता तुम्ही. गाईज दुसरा गाणा भज्जीचा आहे बघा, भज्जी पाहू शकता. हे बघा तो पण भज्जे आहेत एवढ्या, घाण पण जाम आहे कांद्यांची. आणि अजून थोड्याशा भज्या तळून भांडी घासायला आमचा स्वरूप पाटील आहे.
अरे भांडी घास उर्फ आयुष शेळके.
हा बघा स्वरूप पाटील भांडी घासायला पण संपला आहे. बघा लास्टच्या भज्या तेल शिल्लक आहे जाम, भज्जे पण आहेत, साखर पर साला आहेत कांद्यांची, तो टोप दुधाचा ज्यात हल्दीचा दूध बनवलेला.
तो बघ किती आहे.
आता एवढी भांडे घासायला लागतील, तर भांडे घासणारा माणूस पाहू शकता तुम्ही.
आणि किती चार्जिंग होती?
गाईज हा बघा भज्जा खाऊन पलतय माणूस मंजित पाटील. सकाळूच काम आहे त्याला म्हणून तो चाललाय. आणि हे बघा भज्जा पण शिल्लक आहेत, आता फक्त टोपा घासायचे आहेत आणि ही घाण फेकायची आहे. गाईज दोन भांडी घेतलीत घासाला, काम दिलंय मला दोन भांडी घासायचा. तर बघा बोला, ही दोन भांडी घासायची आहेत आणि घरी जाऊन झोपायचा शांत. पाणी पण खूप आहे या टाकीत, टाक्या रिकाम्या पूर्ण झाल्याच नाही, टाक्यान पण पाणी जाम आहे. बघा 3:30 वाजायला आलेत, शांत शांत आहे सगळं वातावरण. भज्जा बिज्जा खाऊन झालेत, भांडी बिंडी घासलीत, आता फक्त तेल वताचं काम आहे. बघ घाण बी नाही, घाण होती ती घाण पण, साखर पण तशीच आहे.
वत
कांदा कापून दिलाय तुला.
मी कापला,
तुला दिला मी कापून.
तर आता बहुतेक 3:45 वाजायला आलेत, तर आता व्हिडिओ इथेच थांबवतं.
माझा हात कापला.
वाजायला आले आणि व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.